जर का तुमचं पात्र एखादं प्रॉडक्ट असतं तर त्याची टॅगलाईन काय दिली असते?
टॅगलाईन काय दिली असती?
हम्म. हां, अशी एकदम कॅची टॅगलाईन असतं ना.
पात्र प्रॉडक्ट असतं जर
हम्म. वस्तू कोणतीही किंवा काही.
मला कुठेही मारू नये, मी जर स्प्रे असतो तर.
हा? नमस्कार, मी मधुरा शिधे आणि kalakruti media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवर लवकरच येत आहे vin doghatli hi tutena ही नवी कोरी मालिका आणि मालिकेचे प्रोमोज आपल्या भेटीला आलेले आहेत आणि आता ग्रँड प्रेस लॉन्च झालेला आहे इकडे आणि आम्ही मस्त ताजमध्ये आहोत आणि माझ्याबरोबर आहे सुबोध दादा आणि तेजश्री. हाय,
हाय.
हॅलो, मस्त.
कसे आहात? जेवण झाल्यावर आता साधारण बोलणं किती जड जातंय.
मला वाटतं एखादं पान वगैरे घेऊन आली असशील, छान बघायचं असं.
मला वाटतं की तुमचं ऑलरेडी खाऊन झालं असेल.
नाही ना, आम्ही वाट बघतोय.
कोण घेऊन येतंय? आज ताजमध्ये मस्त ग्रँड प्रीमियर इकडे पार पडलेला आहे. साधारण vin doghatli hi tutenaच्या निमित्ताने आज आपण भेटलेलो आहोत. पण मला ऐकायला आवडेल की तुमच्या आयुष्यामधली अशी कोणती गोष्ट आहे की ज्या गोष्टीसाठी तुम्हाला असं वाटलं वाटतं की ही गोष्ट आणि मी आमच्यातली वीण कधी तुटणार नाही?
प्रेक्षक आणि आम्ही.
वाव. दादा?
वीण कधी तुटणार नाही, वीण कधी तुटणार नाही, वीण कधी तुटणार नाही. माझा आणि माझ्या कलेतली वीण नाही तुटणार कधी.
आणि झी बरोबर पुन्हा एकदा तुम्ही काम करताय, पुन्हा एकदा वर्षानंतर जुन्या मालिकेनंतर परत एकदा झीवरती येत आहे. जी आधीची मालिका होती तर हेलिकॉप्टरमधून एंट्री झाली होती आणि आता ह्या मालिकेच्या निमित्ताने आज ताजच्या इकडे भेटलो आणि इथे बीच आहे. सो आता कसं साधारण बाय रोड आलाय का कसं आलाय, ट्रेननी आलायस का कसं आलाय,
नाही, गाडीने चालू आहे, पण तू म्हणतेस त्याच्यावर मला, मी समजा बोटीने गेलो तर कुठे जाऊ शकतो असा विचार करतोय मी.
वरच
मिठी नदीतनं मिठी नदीतनं कुठेतरी अंधेरीच्या इथे लागून जाऊ शकेन असा एक विचार करतोय.
कुठे जाशील दादा?
पण नाही, हे झीचं काहीतरी वेगळं करण्याची जी त्यांची भूमिका आहे, मला असं वाटतं तेव्हाही हेलिकॉप्टरमधनं एंट्री हा एक आधी सगळ्यांच्या चेष्टेचा आणि मग कौतुकाचा विषय होता.
हम्म. हम्म.
आताही असं काहीतरी धाडस करणं हे तेच करू शकतात ज्यांचा आपल्या प्रेक्षकांवर विश्वास असतो, ज्यांचा आपल्या कलाकृतींवरती विश्वास असतो.
हम्म. हम्म.
आणि झीनी गेली पंचवीस वर्ष सातत्याने उत्तम उत्तम कलाकृती दिल्या आहेत आणि ही मालिका हा त्याच कलाकृतींच्या परंपरेतला एक भाग आहे असं आम्हाला वाटतं.
आणि मला वाटतं कुलवधूपासून खूपच आधी, म्हणजे मला वाटतं अवंतिकापासूनच सुरू झाला तो प्रवास, कदाचित त्या आधी असेल.
पेशवाई, आभाळमाया,
हा.
आभाळ माया, मी तेच म्हणणार.
आभाळमायाच्या आधी पेशवाई, त्याच्या आधी गीत रामायण,
हम्म.
आणि तेजश्रीचा पण झी बरोबरचा प्रवास खूप मोठा आहे. मस्त वाटत असेल ना की पुन्हा एकदा आपण त्याच चॅनल बरोबर, त्याच कुटुंबाबरोबर काम करतोय.
हा म्हणजे आमच्या पुण्यातल्या कलाकारांसाठी जे नाटकातनं आलेले आहेत, जे स्पर्धांमधनं आलेले आहेत, आमच्यासाठी भरतनाट्य मंदिर एक अशी खास जागा आहे की आम्ही कुठेही प्रयोग केले जगाच्या पाठीवर, अगदी अमेरिकेपासनं, युरोपपासनं, भारतातल्या, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या थिएटरमध्ये, तरीसुद्धा स्पेसिफिकली ज्या लोकांनी भरतवरती एकांकिका स्पर्धांमध्ये कामं केलेत त्या लोकांना जेव्हा भरतला पुन्हा प्रयोग करण्याची वेळ येते तेव्हा जे एक असोसिएशन आपोआप एक सगळी वेगळी निर्माण होतात ना, तसंच झी मराठीच आहे.
हम्म. हा. हम्म. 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 किती छान. तुम्ही दोघांनी आता ही फ्रेश पेअर आम्हाला आत्ता पाहायला मिळते, पण तुम्ही सिनेमात पण एकत्र काम केलंय, तर त्याच्यामुळे तुमचा तो बॉन्ड आम्ही तेव्हापासून बघितलाय. तेव्हापासून सुरू झालेली तुमची मैत्री कट्टू आत्ताचा हा प्रवास, काय वाटतं, तुटे ना तुटे ना म्हणत साधारण भांडण पटकन कोणामुळे होऊ शकतं दोघांचं? दोघांमध्ये कुठच्या गोष्टीमुळे असं पटकन असं आपण म्हणजे आर्ग्युमेंट्स होऊ शकतात पटकन असं वाटतं?
नाही. ऍक्च्युली
अजून तरी असं
गमती
नाही. हा,
काही आलेली नाहीये वेळ.
आणि तेवढी भांडणात एनर्जी घालवणार
हा,
नाही, गमती गमती
गमती गमतीत पण नाही आली अजून अशी वेळ, कारण आमचं छान क्रिएटिव्ह खाण्यामध्ये, वाचनामध्ये, बघण्यामध्ये, म्हणजे एखादा सिनेमा असेल, सिरियल असेल, त्याच्यात आमचा जास्त वेळ जातो.
हा नाही.
खाण्यावरून आठवलं, इथे गुलाबजाम दिसतोय. काय वाटतं, दोघं जण खवय्ये आहात, खाण्यासाठी काय जास्त महत्वाचं असं वाटतं, परवानगी की आवड की पोट?
आवड,
आवड. खाण्यात परवानगी नसते.
विचार न करता खाऊन मोकळं व्हायचं.
परवानगी वगैरे कोणाचीच घ्यायची नाही, आपण खायचं.
बरोबर. आता मी तुम्हाला एक रॅपिड फायर घेणार तुमच्याबरोबर, काही पटापट प्रश्न विचारेन ज्याचे तुम्हाला पटापट उत्तर द्यायचे.
हम्म.
ठीक आहे. मला सांगा की मालिकेतले तुमची जी पात्र आहेत त्या पात्रांनी जर का सोशल मीडियावरती, इंस्टाग्रामवरती स्वतःचं अकाउंट ओपन केलं तर त्याचा I D काय असेल?
माझा गुलाबजाम.
तेजश्री, तुझा?
आनंदी स्वानंदी.
वाव. तुमच्या दोघांची पात्र जर का एखाद्या रियालिटी शो मध्ये गेले तर त्या शोचं नाव काय असेल? बिग बॉस, खतरों के खिलाडी की कोण होईल करोडपती?
कोण होईल करोडपती?
का?
कारण मी हुशार आहे, मला येतात प्रश्नांची उत्तरं.
हम्म.
जर का स्क्रिप्ट वाचताना जर का त्यावरून एखादा जोक झाला तर ज्यावेळेस शूट ऍक्च्युअल मध्ये सुरू असतं ते आठवून पटकन हसू कोणाला येऊ शकतं? झालं हे?
मला लूप लागला की लागतो आणि मी हसत राहते.
लागला की लागला,
हा, या गोष्टीवरून झालं तर आमचं भांडण होऊ शकतं की मला एक दिवस सुबोधन आता आता बास असं मला म्हणू शकतो आणि मला अजिबात कंट्रोल होत
मला
कंट्रोल नाही होत.
नाही हसू.
हे I think तू तदैव लग्नमच्या वेळेस पण सांगितलं होतंस, तेव्हाही काहीतरी किस्सा झाला होता.
लूप लागतो.
माझा लूप लागतो हसण्याचा.
डायलॉग्स म्हणजे जे स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं असतं ते प्रॉपर डायलॉग्स की ऑन the spot improvisation?
नाही, तेच डायलॉग.
तेच डायलॉग्स. असं कधी झालं का पण की एखादा डायलॉग घेताना असं मनामध्ये, अशा बऱ्याच मालिकांमध्ये होतं ना की एखादा वाक्य एखादं वाक्य किंवा एखादा शब्द काहीतरी पटकन कलाकार बोलून जातो आणि तो हिट होतो. सो हे तुमच्या बाबतीमध्ये कधी आधीच्या मालिकांमध्ये झालंय किंवा आता ह्या ह्याच्यात होऊ शकतं असं वाटतंय?
नाही, माझ्या बाबतीत तरी असं काही घडलेलं नाही. जे मी लेखकांनी लिहिलं होतं तेच हिट झालं.
ओके, नेक्स्ट is वीण वाजवणं की लोकांचं वाजवणं?
म्हणजे
लोकांचा बँड वाजवणं की वीण वाजवणं?
ट्रिकी.
वीण वाजवणं,
नाही,
वीण
ट्रिकी क्वेश्चन.
वीण वाजवणं हीच वीण.
वीण वाजवणं. हो हो, बरोबर.
हा,
हो, तीच वीण. बरे
वीण उसवणं नाही.
बरं, एकमेकांबरोबर छान काम केलंय तुम्ही आधी सुद्धा. सो जर का एक छान गोष्ट अडॉप्ट करायची असेल एकमेकांकडून तर ती कुठची कराल? आणि एकमेकांमधली एक गोष्ट जर का असं वाटेल, हे जर का आपण को आर्टिस्ट नसतो तर मी ही गोष्ट सहनच केली नसती, असं कोणती वाटते?
अडॉप्ट करायची असेल तर ती खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करते स्वतःचं आयुष्य. इतक्या चांगल्या पद्धतीने मी नाही करू शकत.
हम्म.
ते मला तिच्याकडनं घ्यायला नक्की आवडेल.
आणि एक गोष्ट जे असं वाटतं की ही को आर्टिस्ट नसती आपली तर ही सहन नसती केली, ही सवय, एखादी अशी गमतीशीर सवय किंवा काही
ते थोड्या दिवसांनी माझ्या हसण्याबद्दल बोलू शकेल.
नाही नाही, अरे असे आपण लागतोच की लूप, म्हणजे एवढं काय असं अजून नाही काही वाटलं.
अजून नाही वाटले. थोडे थोडे दिवसांनी कदाचित उत्तर ह्याचं मिळू शकेल.
माहित.
हा,
तू सांग, तुला काय आवडेल दादाकडून अडॉप्ट करायला?
I think तो मला बोलला, but he manages his life so well. मला त्याचं अठ्ठावीस तासांचं आयुष्य <laughs> माझ्याही आयुष्यात इनकॉर्पोरेट करायला, मॅनेज करायला आवडेल तसं मला आयुष्य.
जर का तुमचं पात्र एखादं प्रॉडक्ट असतं तर त्याची टॅगलाईन काय दिली असते?
टॅगलाईन काय दिली असती?
हम्म. हा, अशी एकदम कॅची टॅगलाईन असतं ना.
पात्र प्रॉडक्ट असतं जर,
हम्म. वस्तू कोणतीही किंवा काही.
मला कुठेही मारू नये, मी जर स्प्रे असतो तर.
हा, तुला काय बोलायचं याच्यावर? तुला सुचतंय कोणतं प्रॉडक्ट आहे?
विकले गेले.
शे- शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, जे प्रोमो मध्ये तुझे पुन्हा एकदा तो डायलॉग म्हटलंयस काही, तर हे साधारण सेटवर ही किती वेळा म्हणते तो शब्द?
नाही.
नाही म्हणून
कधीच नाही, नेवर नेवर.
नाही.
नाही.
ते खूप ठरवून आम्ही म्हणजे असं म्हणालो, इनफॅक्ट ते लिहून आलं,
हम्म.
हा.
त्यावर आमची चर्चा पण झाली की अरे घ्यायचं का परत हे का काय करायचं वगैरे.
हम्म. नाही.
पण मग असं म्हटलं की चला घेऊया, let's you know it's a walk to a memory lane लोकांचं, की एक एक बघूया करून, असं म्हणून झालं, नाही तर नाही.
हम्म. हम्म. तुझ्याबरोबर असं प्रँक नाही केला मग कोणी की तू काही म्हणजे तू सपोज काही बोललीस तसं तू म्हटलंयस दादा तिला की काही आहे तरी असं झालं कधी?
नाही.
नाही
नाही.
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 नाही. क्या बात आहे, मज्जा आली मला खूप गप्पा मारून. आणि मला वाटतं आत्ताच मालिका आता सुरू व्हायची, अजून जस्ट प्रोमो झालेत, त्याच्यामुळे अं, ज्यावेळेस मी सेटवर येईन तेव्हा माझ्याकडे विचारायला खूप काही असेल आणि तुमच्याकडे सांगायला पण खूप काही असेल.
नाही, आणि तुला यायलाही खूप वेळ लागेल, घोडबंदर येशील त्यामुळे तर तुला विचारही करायला मिळेल.
काय पण मी बाय रोडच येईन, त्याच्यामुळे अजून
अडीच तीन तास लागतील.
Take your visa <laughs> along with.
Thank you, thank you so much and wish you all the very best.
<laughs> Thank you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.